की बापू ही लढाई तुम्ही लढा. आणि म्हणून आज कार्यकर्त्यांना मी सांगितलं की कुठच्याही प्रकारचे संभ्रम जे राष्ट्रवादी निर्माण करते आहे की विजय शिवतारे खुन्नस म्हणून अजित पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत, ठाकलेले आहेत, त्यांना पाडण्यासाठी ठाकलेले आहेत. काही लोक असंही म्हणतात की शरद पवारांचा मी हस्तक झालेलो आहे. सुनील तटकरे असे म्हणत होते की विजय शिवतारे कोणाची स्क्रिप्ट वाचतोय. मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की असा नालायकपणा, नीचपणा विजय बापू शिवतारे पुरंदरचा माणूस करणार नाही. मी लक्ष्मी नरसिंहपूरच्या देवळात देखील सांगितलं, असा कुठच्याही प्रकारचा नालायकपणा नाही या देवळात. जर मी चुकीचं बोलत असेल तर देवाला माफ करू नको. निव्वळ जनतेची लढाई म्हणून झुंडूशाही आणि घराणेशाहीच्या विरुद्ध लढण्यासाठी विजय बापू शिवतारे जनतेची लढाई म्हणजे देवाची लढाई म्हणून याच्यात उतरलेला आहे. आणि मग देवाला काल मी सांगितलं होतं, तू आशीर्वाद दे, जनतारूपी लोकांचं मतदान होऊ दे. आणि महाराष्ट्रामध्ये जो राजकीय चिखल झालेला आहे, कोणी कुठे जातोय, कोणी काय करतोय, या बाबतीमध्ये एक नवीन आशा सर्व लोकांच्या मनामध्ये, सामान्यांच्या मनामध्ये झाली आहे, ती मी पाहतोय. माझा फोन येत आहे. एक नवीन पर्याय, एक नवीन पर्व विजय शिवतारेंचं नव्हे, सर्वसामान्यांचं सुरू करण्यासाठी आपण ही लढाई लढतोय. हे गावागावात प्रत्येक मतदाराला सांगा, कुणाला पाडण्यासाठी, कुणाला मदत करण्यासाठी नाही, पवार पर्व संपवण्यासाठी. पवार म्हणजे आडनाव महत्वाचं नाही, ही झुंडूशाही आहे, घराणेशाही आहे. 40-40 वर्ष आम्ही यांना का मतदान करायचं हा प्रश्न इतर मतदारसंघातील सर्व लोक आज विचारतायत. मी जेव्हा त्यांना जागं केलं तेव्हा कशासाठी मतदान करायचं, आम्ही काय मामाने मिळत शरद पवारांनी दिलं आम्हाला, काय दिलं अजित पवारांनी? उलट प्रचंड अत्याचार केलेत. पुणे जिल्ह्यामध्ये पवार सोडून दुसरा कोणी निर्माण झाला नाही पाहिजे, मोठा झाला नाही पाहिजे, सगळ्यांचे पाय कापण्याचे प्रयत्न त्यांनी केले आहेत. मग ते भोर असो, पुरंदर असो, एवढं डिटेल मी तुम्हाला आता सांगणार नाही. 1 तारखेला आमची पहिली मुवमेंट ही आहे की ही लढाई आम्ही जिंकण्यासाठीच लढतोय. हे फक्त पुरंदरच्या आज आणि सर्व आलेले कार्यकर्ते नव्हे, पण आपल्या माध्यमातून संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना मी सांगतोय, कोणालाही लढवणे आणि कोणाला हरवण्यासाठी नव्हे, तर झुंडूशाही आणि हुकुमशाही पवार रूपी नावाची संपवण्यासाठी हे धर्मयुद्ध म्हणून मी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून कोणी मनात शंका ठेवू नका. मी काल निमगाव केतकीला गेलो होतो. 21 गावांचा मोठा बाजार आहे, 12,000 लोकसंख्येचं गाव आहे. आणि बाजारात मी पाहिलं, अरे बाप्पाले बाप्पाले, प्रचंड क्रेज आहे लोकांमध्ये.
पण हळूहळू एक एक जण मला जवळजवळ 27-28 लोक मला भेटले, जवळ यायचं का बापू माघार घेऊ नका बरं का, माघार घेऊ नका. एवढी भीती यांची आहे की मी माघार घेऊ नका हे सांगताना सुद्धा कानात माझ्या सांगतायत. पण शीतावरून भाताची परीक्षा, सर्वसामान्य माणूस किती पेटून उठलाय या प्रस्थापितांच्या विरुद्ध, त्याचं हे उदाहरण आहे. आणि म्हणून मी सर्व जनतेला या माध्यमातून सांगू इच्छितो, संपूर्ण इंदापूर असेल, भोर असेल, पुरंदर असेल, खडकवासला असेल, करकवासला असेल, सर्वांना मी सांगू इच्छितो, ही निवडणूक मी लढणार, लढणार, लढणार. मला जनतेचा आशीर्वाद असेल, काय आणखी काही छुपे आशीर्वाद असतील, जे असतील ते, ज्यांना जे काम, शेवटी नेते जरी माणसंच आहेत ना, त्यांना अन्याय अन्याय करतोय ना, आम्हाला करता येत नाही, पण एक माणूस जर उभा ठाकलाय तर त्याला मदत केली पाहिजे, एवढी भावना तर सद्विक बुद्धी प्रत्येकाच्या मनात येईल. आणि मला खात्री आहे, नेत्यांपासून सर्व पक्षीय नेते, मी तुम्हाला सांगतो, सर्व पक्षीय कार्यकर्ते, मी गेले 10 दिवस पाहतोय, राष्ट्रवादीचे निवडून आलेले नगरसेवक, राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य माझ्याशी संपर्कात की हे थांबवलं पाहिजे, आम्हीच यांना मोठं करायचं आणि यांनी आमच्यावर डोळे वटारायचे संपलं पाहिजे, ही भूमिका सर्वपक्षीय आहे. भाजपच्या लोकांना आज मला जे माहीत पडलं ते आपल्याला सांगतोय, प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र होणार नाहीत. आणि म्हणून काही भाजपच्या नगरसेवकांनी मला सांगितलं की बाप्पू आम्ही काय करायचं, आता निवडणूक असेल 5-6 महिन्यामध्ये, आणि मग हे अजित पवारचं घड्याळ जर आम्ही घेऊन गेलो, घरात पोचवलं, उद्या एकत्र होणार नाही आणि एकत्र निवडणूक नाही झाली तर कमळाच्या विरुद्ध प्रचार करायला अजित पवार ताकद द्यायला याच लोकांना इथे येईल, आमची अवस्था काय होईल? हा संभ्रम सगळ्यांना आहे. कारण अजित पवारांचं राजकारण इतकं स्वार्थी राजकारण आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो त्याचंही मेन कारण तेच होतं की अन्याय अत्याचार होते. अहो एवढंच काय, विधानसभेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधानसभेचं पहिल्या भाषणात सांगितलं, अजित दादा तुम्ही दादागिरी करून, मी नगर विकास खात्याचा मंत्री होतो, माझ्या 800 कोटी तुम्ही घेऊन गेला, बोललो का तुम्हाला मी काय? ही जी मानसिकता, ही प्रवृत्ती आहे, ही संपवण्यासाठी आपल्याला काम करायला पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मी आता तसं सांगितलं. आमची पुढची स्टेप काय आहे त्या सांगतो, जास्त डिटेल सांगत नाही. 1 तारखेला पालखी तळावर, माऊलींच्या पालखी तळावर जशी माझी पहिली सभा उद्धवसाहेब ठाकरेंच्या उपस्थितीत झाली होती, आज कोणी नाही आहे, द्रोणाचार्य आहेत, आशीर्वाद देणारे लोक आहेत, जनसामान्यांची लढाई आहे.
पवार नावाच्या प्रवृत्तीच्या विरुद्ध जनसामान्यांची लढाई आहे. त्या स्टेजवर जनसामान्य असतील आणि 1 तारखेला पालखी तळावर हे बिगुल आम्ही फुंकू. 1 तारखेला कमीत कमी 50-60 हजाराची मॅसिव्ह सभा तिथे होईल आणि तिथे खऱ्या अर्थाने बिगुल फुंकलं जाईल. त्याच्यानंतर माझी ओळखपत्र वगैरे जी असतील ती सगळी ओळखपत्र गावागावामध्ये, मला न ओळखता काल मी एका गावाचं नाव घेत नाही कारण त्यांना त्रास होईल, इंदापूरमधल्या एका गावात गेलो होतो, 100-150 सर्व वरिष्ठ वगैरे, उन्हाचा हे होता, महादेवाच्या मंदिरात बसलो आणि सांगितलं त्यांनी की बापू काय, तर म्हणे बापू तुम्ही आमच्याकडे आला नसता तरीही मी बोलल्यानंतर आमचा निर्णय पक्का होता की ही नामी संधी आहे, अत्याचार अन्याय आम्ही सहन केलेले आहेत, मग त्यांच्या नेत्यांवर केले आहेत, आमच्यावर केलेले आहेत, आम्ही ही संधी सोडणार नाही. तुम्ही आला नसता तरी आम्ही तुम्हाला मतदान करण्याचा तिसरा पर्याय, ना सुनेत्राताईंना मतदान ना सुप्रियाताईंना मतदान, तिसरा पर्याय जनसामान्यांचा म्हणून आपल्याला मतदान करण्याचं आम्ही ठरवलंच होतं. आणि म्हणून ही निवडणूक, ही 1 तारखेची सभा झाल्यानंतर 5 बाकीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांना आव्हान करून या दिवशी मी तिथे येणार आहे, आपण आपलं माझं मत माझं मनोगत ऐकायला या, असे आव्हान मी करणार आहे. माझ्याकडे काही यंत्रणा नाही, माझ्याकडे काही मोठा पक्ष नाही, माझ्याकडे बूथ कमिटीचे लोक नाहीत, माझ्याकडे कोण आहे तर सामान्य जनता आहे. त्या सामान्य जनतेला आव्हान करून पाचही मतदारसंघामध्ये अतिशय प्रभावी अशा सभा या घेतल्या जातील, ज्याच्या माध्यमातून सभा होतील आणि सभेच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचे लोकल प्रश्न मांडून निश्चितपणे जनजागृती करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. 12 तारखेला 12 वाजता मी फॉर्म भरणार आहे आणि या ज्या काय पाशवी शक्ती आहेत त्यांचे 12 वाजवणार आहे.